हे बघा, भरपूर बहिणींचा जो काही लाभ आहे, लाभ हा बंद होत आहे भरपूर बहिणींचा. कशामुळे? चार चाकी वाहन असेल, आयकरदाता असतील, 2.5 लाखांपेक्षा उत्पन्न जास्त असेल, दोन दोन योजनेचा लाभ घेत असाल, त्यानंतर सरकारी कर्मचारी असाल, तर अशा बहिणींना अपात्र होत आहेत. या बहिणींचा हप्ता बंद होत आहेत. परंतु ज्या बहिणी पात्र आहेत त्यांना आता जुलैचे 1500 रुपये येणार आहेत. हो, तुम्ही बरोबर ऐकतायत. जुलै हप्ता 1500 रुपये आता सुरू होणार आहेत. कधी मिळतील पैसे, त्याची तारीख काय आहे, चला सर्व सांगतो. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल पण सबस्क्राईब करा. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही सर्वजण 25 जुलैपर्यंत वाट बघा. 25 जुलैपर्यंत पैसे येऊ शकतात. अधिकृत तर तारीख आलेली नाही, परंतु 25 जुलैपर्यंत पैसे येऊ शकतात.